लक्ष्मण हाकेने आज घातलेला गोंधळ आणि राडा हा एक सुनियोजित कट आहे. नागपूरवरून हा इशारा देऊन गेवराईमध्ये आला आणि त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत कायदा व सुव्यवस्था कसा बिघडेल असा प्रयत्न हाकेने केलेला आहे. दुर्दैव हे आहे की गृह विभाग गप्प आहे, आयबी गप्प आहे, गृहमंत्री गप्प आहे. सकाळी नागपूरमध्ये हाके धमकी देतो की मी गेवराईमध्ये चाललोय, तरी त्याला रोखलं जात नाही. हे कुणाच्या आशीर्वादाने मराठा आंदोलन रोखण्यासाठी हे राडा करण्याचं, दंगल करण्याचं षडयंत्र केलं जात आहे? आम्ही 2 दिवसापासून सांगतोय, हाके या प्रवृत्तीला रोका, तरी सुद्धा रोखलं जात नाही. त्याच्यामुळे गृहमंत्री नागपूरमध्ये काय घडलं की हाके तिथून धमकी देऊन गेवराईला आले, याचं उत्तर दिलं पाहिजे. आणि आमची मागणी आहे की देवेंद्र फडणवीस यांच्याकडून गृहमंत्रीपद तातडीने काढून घेतलं पाहिजे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करून मराठा आंदोलन जे काही 29 तारखेला मुंबईला चाललंय ते रोखण्यासाठी हे षडयंत्र केलं जात आहे. लक्ष्मण हाकेंना महाराष्ट्र पेटवायची सुपारी कुणी दिली याचं उत्तर गृह विभागाने द्यावं. इशारा दिला जातोय, गाड्यामध्ये काट्या घेऊन आलं जातंय, शिव्यागाळी मीडियामध्ये केली जाते, तरी सुद्धा आयबी आणि गृह विभाग गप्प आहे. मराठा आंदोलन रोखण्यासाठी हे षडयंत्र आहे, हे आम्ही वारंवार सांगतोय आणि आजपासून ही सुरुवात झालेली आहे. त्यांचे जे काही याच्या आधीचे स्टेटमेंट आहेत त्याची चौकशी झाली पाहिजे. त्यांनी सांगितलं पुढे सुद्धा आम्ही अडवणार, रस्त्यात मध्ये आमचे गाव आहेत, मग तुम्ही काय मराठा आंदोलकांचे हत्याकांड करणार आहेत का? हे चॅलेंज कशासाठी? जर एखादा आंदोलन सरकारकडे मागण्या घेऊन चालला असेल तर त्यांना जाऊ द्या, त्यांचा लढा सरकारच्या विरोधात आहे. लक्ष्मण हाके व्यक्तिगत लढा का लढतायत? सरकार चर्चा करत नाही. कधी चित्रा वाघ, कधी नारायण राणे, कधी दरेकर, कधी विखे पाटील. तुम्ही उपसमिती निर्माण केली की मराठा आंदोलनाला कसं रोखायचं याची रणनीती निर्माण केली, याचं उत्तर दिलं पाहिजे. हे राज्य सरकारचं फेल्युअर आहे. मी बीडच्या एसपींना, गृह विभागांना आव्हान करतोय की तात्काळ लक्ष्मण हाकेला ताब्यात घ्या. हे आंदोलन होईपर्यंत त्यांना ताब्यात ठेवा. मीडियातून धमक्या दिल्या, महाराष्ट्र पेटल्यावर तुम्ही कंट्रोल कसं करणार आहे? आयबीचे रिपोर्ट घ्या, गंभीर स्वरूपाची परिस्थिती आहे गावोगावी. त्या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीत महाराष्ट्र जळणार नाही.